कुणा संग आलायस इथं?
काय तिथं गावठी पूनम.
माझ्यासोबत आले त्या.
<laughs> नाही, वक्त्या तोंडाचा दादा
ऐ, बघताय मी.
आणि ही गावठी बाय.
मागच्याच नाका दादा.
हा बघा दादाचं नाक. हा, एक मिनिट, एक मिनिट. हा, मापट्यासारखं आहे.
तुझ्या नाकापेक्षा तर माझं नाक चांगलं आहे.
होय होय, हाय हाय, भारी नाक आहे. असू दे.
बस विकासराव, बस.
समजापेक्षा माझं भारी नाक आहे.
हा.
तुझं आणि वहिनीचं नाक सेम आहे.
माझं सांडग्यासारखं आहे.
हा.
सांडग्यासारखं असं.
राव, फोड की. काय लागा?
लगा लगा लगा.
काय लगा?
काय लगा?
आमच्याकडची भाषा आहे लगा लगा लगा.
लगा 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 लगा.
उलट का पकडले मग?
लगा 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 लगा, लय जोरात दिसतंय लगा.
ती उलट धरले.
धर तू करत.
विकासराव, आतापर्यंत मालकाचा सगळा खर्च होता.
फ्रंट कॅमेरा.
तसलं काय.
आता स्वतःचा प्यायला.
आता स्वतःच प्यायला लागलोय. आता गेटच्या बाहेर निघलो. गेटच्या बाहेर निघलो कोणी विचारत नाही की आम्हाला. आतमध्ये गेलो तरी विचारते.
ती म्हणते नाही झालं तर ते आजच मामा तसं दिसलं मला.
गार लागते लागा हे.
हा.
अचानक बघितल्या बघितल्या.
हा, आज्याचा मामा, पज्याचा मामा.
आता गार झालंय, आता थोडं टल्ली झाल्यासारखं वाटत असेल.
चढा लागली आता.
प्या प्या.
आंबट लागतंय होय.
फुरटी.
मालकाचं वायफाय जोडलं होतं बरं का, गेटच्या बाहेर आला का वायफाय बंद पडलं. किती सिक्युरिटी लावली असेल बघा.
घे की तू.
एक एक असं कुठं असतंय?
पी की तू.
हे घ्या.
फ्रीजात ठेवा.
फिरजात ठेवा.
आता मला सांगा, पार्ले बिस्किट कोण फिरतात ठेवलं का? हा,
आई शपथ, पार्ले बिस्किट आणि फिरजात कशाला?
खायच्या वस्तू फ्रीजात ठेवायच्या.
काय करायचं, टक्कर बोलून गेले नुसतं कुठलं कुठं ते फ्रीज घेतलं दिलं
गावठी पूनम आहे ते.
आणि काय काय फिरजात ठेवताय?
तर मला सांगतो ते बायको काय बी फ्रीज एखाद्या मला फ्रीजात काढला म्हणजे बरं.
आणि काय काय फिरजात ठेवताय?
पाणी ठेवतो.
हा.
पुन्हा पानं ठेवतो खाय आणलेलं नवऱ्यानं.
कोरड्यास पण ठेवते बघा.
दूध ठेवते.
कोरड्याच ठेवत्या.
हा हा
कोरड्याच ठेवतात की.
दूध बी ठेवते.
बिस्किट ठेवतात हे पहिल्यांदा ऐकायला मी.
केळी ठेवते.
हा.
रात्रीचा वरल्या रस्ता करून पाहिजे. हा.
तिथं बरोबर असं ठेवत्या.
मित्रांनो, घेतलाय बरं का पूनमला इकडं ती बारकी पोरगी आहे म्हणून आपलं.
हा.
निमित्त होतं माझं, त्यासाठी एक खावा लागणार आहे.
हा, कॅडबरी घेतली आहे, माझा घेतलाय, ती काय पिना झाली. आता ती गाडीत जाणं हळूहळू उरी उरी पिणार.
हे माझ्या भावाने मला पण दिलाय.
हा,
मला पण मिळाले.
कॅडबरी.
रक्षाबंधनचं गिफ्ट आताच.
नाद करते काय बा?
हा, एवढ्यावर दादा, एवढ्यावर बास काय रक्षाबंधन?
बास की.
Not fair.
तसलं मला काय इंग्लिश येत नाही. मी जर इंग्लिश हाणायला लागलो ना तू डोळ्यात बुडशील. तुला पळायची बी कळायची नाही तुला. तर मित्रांनो, चला आता थोड्या वेळात निघतोय आम्ही इथनं. कसा वाटला आपला वेळ तुम्ही चालू करा.
त्या आमच्या पिशव्या घ्यायच्या त्या आतमध्ये.
सांडग्याचा बिझनेस चालू करा.
सांडगं करा येत नाही का त्याला?
सांडग्यासारखं
असं सोडा येत नाही तर.
तिकडं पण ब्लॉग चालू आहे, इकडं पण ब्लॉग चालू आहे, सगळीकडं.
असू द्या काय, दोन्ही दोन्ही मिक्सून दे दना दन दन का.
दे दना दन का.
काय काय पेज आहे सांगा.
भजी, वडापाव, पुरी भाजी, कर्मापुरी, मिसळपाव, पावभाजी, मसाला डोसा, आंबोळी,
अगं
अगं ए गावठी बाय, गावठी एकच काय तर सांगायचं असेल, सगळं पोटात बसायला जागा आहे का?
उत्तपा, शाकाहारी ताट. हा.
एवढं एवढं पोट आहे.
सगळ्यांचं मी सांगते.
तुला पेज विचारले काय? काय पेज आहे?
ते दादा पण हसायला लागलात.
मला नाही त्यांना प्यायला आता.
90 म्हणजे
ओ my God, सरेआम सरेआम ये क्या हो रहा है? ये हमारी नहीं, हमारी रियासत में ये क्या हो रहा है?
हमारे देश गावठी पूनम दिशी मागायला ल्या.
तुला तर काय म्हणायचं, बिचारी बोलून गेली आता काय करणार?
काय म्हणायचं जाईल.
सकाळपासून पिट्टा पडलाय इकडं तिकडं इकडं तिकडं.
पाय दुखायला लागले ते. ती आमचं नेहमी सामान अजून त्या दुकानात आहे, माघारी जायचं
पण
होय, घ्यायचं की होय.
घ्यायला.
माझं स्टँड भारी आहे का ना सगळ्यात जास्त?
हे स्टँड दाखव, यांचं स्टँड दाखव.
डोक्यावर.
हे स्टँड त्यांचं.
हा, भारी स्टँड आहे, भारी स्टँड आहे.
काय करायचं,
कुठनं मागवलं? फॉरेन ना.
हे फॉरेन मागवलं या. लय लय मागणी होती या स्टँडला, पण आम्ही दिली नाही.
बरं झालं, बरं झालं, दिलं ते.
आवा ते बाबा घ्या.
बाब्या, अगं पेज आहे तुला काय? स्प्राईट पेज आहे काय? माझा पेज आहे काय? पेज आहे
ती काय वेगळं असतंय ते घ्या काहीतरी, जे मी कधी खाल्लं नाही पिल्लं नाही ते घ्या.
काय? अगं तुला पेज आहे का खायचं आहे हे सांग महत्वाचं.
प्यायचं का खायचं हे सांगा.
हा?
ही शहरी लोक जे खातील ती मला खायचं आवडते.
चालते चालते, एक नंबर बनवा.
आम्ही चायनीज बर्गर पिझ्झा असलं खातो.
तो पण दिस की.
चायनीज बर्गर पिझ्झा, परत ब्राउनी
पाठीमागचं लावलास काय?
या या लागायचं काम झाले आता.
ए,
ब्राउनी खातो, परत चीज
पिझ्झा.
काय खातेस?
पिझ्झा खातोय.
कधी जिंदगीत नाव सुद्धा ऐक नाही ते.
शेण खाता का? शेण.
आ?
शेण खाता का? शेण.
शेण खात नाही, शंखा खातो.
शेण का खाता काय?
जर स्प्राईट घेऊया काय? हम्म?
नको, माझा घ्या. मी स्प्राईट पिलं की आ असं होते.
ओ माझा द्या हो.
असला फोडणं लावाय.
20 20 वाले द्या की तोंड लावून पेती देऊ. एक देऊन
अहो, आम्ही तोंड लावून पितो.
काय आम्ही काय म्हशी आहे काय तोंड पण प्यायला?
एक देऊन काय करायचं? ही तोंड लावून पेती दी सगळे.
अगं, याचा कॅमेरा पुस पुढचा
1 2 3 4 5 द्या.
होय, बघ कसं काय दिसायलंय ग बाई.
आणि ब्राईटनेस वाढव,
5 द्या 5.
म्हणून मी बॅक कॅमेऱ्याने करू.
5 फुटी घेतली
पुसलं का बघ.
ब्राईटनेस वाढव की.
बरं का आता.